नमस्कार, स्वागत आहे. आज आपण एका खास प्रवासावर निघणार आहोत, वैयक्तिक परिवर्तनाचा प्रवास. म्हणजे आपण स्वतःला आणखी चांगलं कसं बनवू शकतो, आपली सर्वोत्तम आवृत्ती कशी साकारायची, हे सगळं समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया.
बघा, सुरुवातच किती जबरदस्त रूपकानं होते. त्या कॉन्क्रीटमधनंही एक गुलाब उगवणार आहे. याचा अर्थ काय? म्हणजे विचार करा, परिस्थिती कितीही वाईट असो, कितीही कठीण, अगदी कॉन्क्रीटसारखी टणक, तरीही त्यातून वाढण्याची, काहीतरी सुंदर निर्माण करण्याची शक्यता नेहमीच असते. म्हणजे प्रत्येक अडचणीत कुठेतरी एक संधी लपलेली असतेच.
चला मग आपल्या पहिल्या मुद्द्याकडे येऊया, वैभवामागे लपलेले ते खडतर परिश्रम. बघा, कोणतंही मोठं यश जे आपल्याला दिसतं ना, ते खरं तर अशा पायावर उभं असतं जो आपल्याला कधीच दिसत नाही, आणि तो पाया म्हणजे अथक प्रयत्न.
हे वाक्य बघा, तुम्हाला ते खरोखरच हवं असायला पाहिजे, यातच सगळं सार आलंय, नाही का? म्हणजे कोणतीही मोठी गोष्ट मिळवण्यासाठी ना फक्त इच्छा असून चालत नाही, त्यासाठी एक तीव्र तळमळ लागते, अगदी मनापासून. नाहीतर वरवरच्या इच्छेने काहीच होत नाही.
आता ही स्लाइड बघा. इथे खूप इंटरेस्टिंग गोष्ट सांगितली आहे. आईसबर्गचं उदाहरण. लोकांना काय दिसतं? यश, एक मोठी कंपनी, सगळं कसं जादूच्या कांडीसारखं वाटतं. पण त्यांना काय दिसत नाही? त्या यशामागे लागलेले कित्येक तास, ती धडपड, ती संपूर्ण प्रक्रिया. हे अगदी त्या समुद्रातल्या हिमनगासारखं आहे. आपल्याला फक्त पाण्यावरचा छोटासा भाग दिसतो, पण त्या खाली किती मोठा डोंगर लपलेला असतो हे कुणालाच कळत नाही.
आणि म्हणूनच हा मुद्दा महत्वाचा आहे, कोणतीही जादूची गोळी किंवा सिल्वर बुलेट नसते. लोकांना वाटतं की काहीतरी शॉर्टकट असेल, पण नाही. फक्त आणि फक्त काम, तेच महत्वाचं आहे. रातोरात यश वगैरे काही नसतं. यश मिळवण्याचा एकच मार्ग आहे, सतत प्रामाणिकपणे केलेले प्रयत्न. याला दुसरा कोणताही पर्याय नाही.
बर, आतापर्यंत आपण बाहेरच्या जगाबद्दल बोललो, कामाबद्दल, परिश्रमांबद्दल. आता थोडं आत वळूया, आपल्या मनाच्या दुनियेत. आपल्या आतल्या गोष्टी, आपण स्वतःला ज्या कथा सांगतो त्याबद्दल बोलूया.
एक प्रश्न आहे जरा विचार करण्यासारखा, की तुमचे विचार म्हणजे खरंच तुम्ही आहात का? म्हणजे आपल्या डोक्यात जे काही विचार येतात ते विचार आणि आपली खरी ओळख ह्या दोन वेगळ्या गोष्टी आहेत का?
आणि याचं उत्तर असं आहे की तो फक्त एक विचार आहे, ते तुम्ही नाही, हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. विचार येतात आणि जातात, ते काही आपली कायमची ओळख नसतात. खास करून ते नकारात्मक विचार जे भूतकाळातल्या अनुभवांमुळे येतात. समजा माझ्याबद्दल कोणीच चांगलं बोलत नाही असा विचार आला, तर तो कदाचित जुन्या अनुभवांमुळे असेल, पण ते आजचं सत्य नाही. तो फक्त एक विचार आहे.
मग आपण जुन्या गोष्टींना का चिकटून राहतो? याचं कारण आहे सोडून देण्याची भीती. आपलं मन आहे ना, ते आपण काय गमावणार आहोत याचा हिशोब पटकन लावतं, पण पुढे जाऊन आपल्याला काय मिळणार आहे हे त्याला दिसत नाही. आणि म्हणूनच जरी जुन्या गोष्टी त्रासदायक असल्या तरी त्या सोडायला भीती वाटते, कारण पुढचं जग माहीत नसतं.
ही बदलाची प्रक्रिया समजून घेण्यासाठी ना हे लिफ्टचं उदाहरण खूप छान आहे. पहिली पायरी काय? बंद खोली. म्हणजे आपण आपल्या जुन्या कथेत अडकलेलो असतो, सगळा अंधार वाटतो. मग दुसरी पायरी, दरवाजे बंद होतात. इथे आपण त्या जुन्या गोष्टी सोडून देण्याचा निर्णय घेतो. आणि मग तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी, दरवाजे उघडतात आणि समोर एक पूर्णपणे नवीन जग आपली वाट बघत असतं. किती सुंदर कल्पना आहे, नाही का?
चला, आता पुढच्या महत्त्वाच्या भागाकडे जाऊया. वर्तमानाची शक्ती, म्हणजे आत्ता या क्षणात जगणं किती महत्त्वाचं आहे आणि त्या क्षणात किती प्रचंड ताकद लपलेली आहे ते पाहूया.
आपल्या आयुष्यात भावनांचे किती चढउतार येतात, नाही का? प्रेमात पडण्याचा तो आनंद किंवा ब्रेकअपचं दुःख, या सगळ्या भावना कशा आहेत? तात्पुरत्या, त्या येतात आणि जातात. मग कायम काय आहे? तर ही शांतता, ही जागा आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा क्षण, आत्ताचा. हेच खरं वास्तव आहे जे कधीच बदलत नाही.
आणि बघा, हे किती खरं आहे. जेव्हा तुम्ही दुःखात असता तेव्हा तुम्हाला वाटतं की तुम्ही जे अनुभवत आहात तेच कायम राहणार आहे. होतं की नाही असं? जेव्हा आपण खूप निराश असतो तेव्हा वाटतं की हे कधीच संपणार नाही. पण आपण हे विसरतो की ही फक्त एक भावना आहे जी तात्पुरती आहे.
आणि म्हणून हा सगळ्यात मोठा टेकअवे आहे. तुम्ही फक्त हा क्षण आहात, आत्ता. तुमची भूतकाळातली ओळख, तुमची भविष्यातली चिंता यापैकी काहीही या क्षणात अस्तित्वात नाही. आपलं खरं अस्तित्व फक्त आणि फक्त या एका क्षणात आहे. बस, इतकं सोपं आहे ते.
ठीक आहे, तर आता आपण शेवटच्या आणि सगळ्यात जास्त प्रेरणादायी भागाकडे आलो आहोत. आपली क्षमता कशी अनलॉक करायची. म्हणजे आता फक्त विचार नाही, तर कृती करण्याबद्दल बोलूया. आपल्या आतली शक्ती कशी वापरायची ते पाहूया.
हे वाक्य बघा, यात दोनच पर्याय दिले आहेत. एक तर तुम्ही ध्येयाशिवाय भटकत राहा किंवा जहाजाचं सुकाणू हातात घेऊन नियंत्रण मिळवा. म्हणजे आयुष्यात एकतर आपण असेच भरकटत राहू शकतो किंवा मग आपल्या आयुष्याच्या जहाजाचं स्टिअरिंग स्वतःच्या हातात घेऊ शकतो. चॉईस आपला आहे. मग हे नियंत्रण कसं मिळवायचं? तर हे आहे आपलं पॉवर टूल किट. पहिलं, जहाजाचं नियंत्रण हातात घ्या. दुसरं, दररोज छोटे छोटे विजय मिळवा, त्याने आत्मविश्वास वाढतो. तुमच्या भविष्यातल्या स्वसोबत कनेक्ट व्हा. विचार करा की तुम्हाला काय बनायचंय. आणि मग तुमची ध्येय ठरवा आणि ती पूर्ण करण्यासाठी तुमच्या महत्त्वाकांक्षेचा वापर करा.
हे नेहमी लक्षात ठेवा, तुमची ध्येय हीच तुमची शक्ती आहे, तुमची महत्त्वाकांक्षा हीच तुमची शक्ती आहे. जेव्हा आपण एखादं ध्येय ठरवतो तेव्हा आपण आपल्या भविष्याला आकार देत असतो. हीच ती ताकद आहे जी आपल्याला पुढे घेऊन जाते.
आणि शेवटी हा एक प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी. वेळ तर नेहमीच पुढे जात आहे, तुमच्या वेळेचं काय होणार? बघा, वेळ कुणासाठी थांबत नाही, तो फक्त पुढे पुढेच जात राहतो. मग या वेळेचा उपयोग कसा करायचा ही निवड आणि जबाबदारी पूर्णपणे आपली आहे. याच विचारासोबत आज थांबूया.